कृषी कार्यालयाकडून जिल्ह्यातील 13 दुकानदारांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील भरारी पथक व कृषी अधिकारी गुणनियंत्रण यांच्यामार्फत कृषी निविष्ठा विक्रेत्यांची ई-पॉस मशीनवरील खत साठा आणि प्रत्यक्ष विक्रेत्यांकडील खत साठा तपासणी मोहीम चालू आहे. या मोहिमेमध्ये कृषी निविष्ठा विक्री केंद्र तपासणीत आढळून आलेल्या त्रुटीनुसार ई-पॉस मशीनवरील प्रत्यक्षातील खत साठामधील तफावत, ई-पॉस मशीनवरील खताची विक्री न करणे, शेतकऱ्यांना पक्के बिल न देणे, साठा रजिस्टर अद्ययावत न करणे, भावफलक न लावणे इत्यादी तपासणीतील आढळून आलेल्या त्रुटीवरून जिल्ह्यातील तब्बल 13 कृषी निविष्ठा विक्रेते केंद्रावर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बीड यांच्याकडून सुनावणी घेऊन परवाना निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दुपारी 3 वाजता माध्यमांना दिली आहे. यामध्ये मे रवींद्र ट्रेडिंग कंपनी अंबाजोगाई, मे फर्टिलायझर्स केज तालुका केज, मे गणेश कृषी सेवा केंद्र इसुप वडगाव तालुका केज, मे सौरभ ॲग्रो एजन्सीज जाधवमळा तालुका केज, मे शिवप्रसाद कृषी सेवा केंद्र नांदूरघाट तालुका केज, मे दत्तकृपा ॲग्रो एजन्सी अंबाजोगाई, मे सचिन कृषी सेवा केंद्र इसुप वडगाव तालुका केज, महावीर कृषी सेवा केंद्र कडा तालुका आष्टी, कोहिनूर कृषी सेवा केंद्र पात्रूड तालुका माजलगाव, व्यंकटेश कृषी सेवा केंद्र माजलगाव तालुका माजलगाव, माऊली ॲग्रो एजन्सी धारूर, विजय कृषी सेवा केंद्र पाटोदा, भैरवनाथ कृषी सेवा केंद्र पाचंग्री तालुका पाटोदा असे एकूण 13 दुकानदारांचे परवाने हे निलंबित करण्यात आले आहेत. प्रत्यक्षात खत साठा नसतानाही ई-पॉस मशीनवर खत साठा शिल्लक असल्यास जिल्ह्यात खत पुरवठ्यात अडचणी निर्माण होतात. या कारणास्तव ही तपासणी मोहीम मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. खत उत्पादक कंपनी जिल्हा प्रतिनिधी यांची जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बीड यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेऊन सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की ई-पॉस मशीनवर खत साठा तपासणी करून खताचे वितरण करावे. मात्र यामध्ये मोठी तफावत आढळल्याने एकूण 13 दुकानदारावर जिल्हा कृषी विभागाच्या वतीने निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.